अजित पवारांनी ठेकेदाराला झापलं. जिल्हा रुग्णालयामधल्या कामावरून Ajit Pawar संतप्त झाले. एवढा निधी देऊन सुद्धा कामं व्यवस्थित होत नाहीत असं Ajit Pawar म्हणाले. ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याचा इशारा अजित पवारांनी दिला.
काम
ठेकेदार आहे.
त्याला स्क्रू देखील मारला नाही. इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, इथं स्क्रू नाहीये, तिथं स्क्रू नाही. कसे हो तुम्ही काम करता? हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे, हा स्क्रू वेगळा आहे. आम्ही पैसे देतो, आम्ही फुकट काम करत नाही. आमची एवढीच विनंती की हा जनतेचा पैसा आहे, त्याच्यामुळं जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे. आम्ही कुणालाही 5 पैसे कुणाला मागत नाही. जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे असतात. तुम्ही इथंच बघा किती इथं आहे का स्क्रू, इथं आहे का स्क्रू.
अंडर
अंडर वर्किंग आहे तर मग कशाला मला उद्घाटनाला बोलवलं?
खोटं सांगू नका. हे हँड ओव्हर केलेलं बिल्डिंग आहे.
ही पद्धत बरोबर नाही. मी ऍक्शन घेईल त्याच्यावर, नाहीतर ज्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल.
ठीक आहे, हँड ओव्हर केलेलं इमारत आहे, असं सांगू नका.
मी जे बघतो बारीक, मला हाऊस नाही.
Zee 24 Taas.